नमस्कार. जागतिक न्यूमोनिया दिन या शीर्षकांतर्गत आपल्याशी संवाद साधण्याचा हा एक प्रयत्न आहे. जागतिक न्यूमोनिया दिन हा न्यूमोनिया विरुद्धच्या लढाईत जगासाठी एक वार्षिक व्यासपीठ प्रदान करतो. मुलांच्या हिताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या Global Coalition Against Child Pneumonia आणि इतर 100हून अधिक संघटनांनी दिनांक 12 नोव्हेंबर 2009 रोजी पहिला जागतिक न्यूमोनिया दिन साजरा करण्यासाठी बाल न्यूमोनिया विरुद्ध जागतिक युती म्हणून एकत्र येऊन लढण्यासाठी एकत्र आले. जागतिक न्यूमोनिया दिन हा दरवर्षी 12 नोव्हेंबर रोजी साजरा केला जाणारा एक जागतिक कार्यक्रम आहे, जो लोकांना न्यूमोनिया विरुद्ध जागरूकता पसरवण्यासाठी आणि शिक्षित करण्यासाठी साजरा केला जातो. न्यूमोनिया हा जगातील प्रौढ आणि मुलांच्या सर्वात मोठा संसर्गजन्य घातक रोग आहे आणि जगभरातील 5 वर्षाखालील मुलांच्या बहुतेक मृत्यूसाठी तो जबाबदार आहे. न्यूमोनिया आणि इतर श्वसन संसर्गामुळे होणाऱ्या मृत्यूशी लढण्यासाठी कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशामध्ये जागतिक कृतीसाठी पुरेशी संधी निर्माण करणे आणि प्रोत्साहन देणे यावर देखील हा दिवस केंद्रित आहे. न्यूमोनिया हा एक दाहक श्वसन विकार आहे, जो जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, विषाणू किंवा बुरशीजन्य संसर्गामुळे होतो. तो फुफ्फुसांच्या वायुकोशांना त्रास देतो. यामुळे वायुकोशामध्ये द्रव किंवा पू जमा होतो आणि श्वास घेण्यास त्रास होतो. हा एक संसर्गजन्य आजार आहे आणि कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या व्यक्तीसाठी, विशेषतः लहान मुले, वृद्धामध्ये घातक ठरू शकतो. न्यूमोनिया हा एक प्रतिबंध करण्यायोग्य आणि उपचार घेण्यायोग्य आजार आहे, जो दरवर्षी 5 वर्षाखालील 155 दशलक्ष मुलांना आजारी पाडतो आणि 1.6 दशलक्ष लोकांचा मृत्यू होतो. यामुळे 5 वर्षाखालील मुलांमध्ये न्यूमोनिया हा नंबर 1चा प्राणघातक आजार बनतो, जो या वयोगटातील मुलांमध्ये एड्स, मलेरिया आणि गोवर एकत्रित मृत्यूपेक्षा जास्त बळी घेतो. न्यूमोनियामुळे होणाऱ्या मृत्यूची संख्या प्रचंड असूनही त्याला क्वचितच बातम्यांमध्ये, माध्यमामध्ये प्रसिद्धी मिळते. जागतिक न्यूमोनिया दिनाचे उद्दिष्ट हे आरोग्य संकट जनतेच्या लक्षात आणून देण्यास मदत करणे आणि धोरणकर्ते आणि तळागाळातील संघटकांना या आजाराशी लढण्यासाठी प्रोत्साहित करणे हे आहे. न्यूमोनियावर परवडणारे उपचार आणि प्रतिबंधक पर्याय उपलब्ध आहेत. प्राणघातक न्यूमोनियाच्या 2 सर्वात सामान्य जीवाणू कारणाविरुद्ध प्रभावी लस उपलब्ध आहे. हिमोफिलस इन्फ्लुएन्झी प्रकार बी आणि स्ट्रेप्टोकॉकस न्यूमोनिया आणि न्यूमोनियाचे सर्वात सामान्य विषाणूचे कारण ऑर्थोमिक्सोव्हिरिडे. अँटीबायोटिक्सचा कोर्स जर लवकर सुरू केला तर हा रोग बरा करण्यास सक्षम आहे. जागतिक न्यूमोनिया दिन दिनांक 2009 रोजी जागतिक आरोग्य संघटना आणि युनिसेफने जारी केलेल्या न्यूमोनिया प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी जागतिक कृती आराखडा यामध्ये असे आढळून आले आहे की जर जगातील सर्वात गरीब देशामध्ये न्यूमोनियासाठी प्रतिबंध आणि उपचार हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात सुरू केले गेले तर दरवर्षी 10 लाख मुलांचे जीव वाचवता येऊ शकते. न्यूमोनिया हा एक प्रतिबंधक आणि उपचार करण्यायोग्य संसर्गजन्य रोग आहे. उपचाराची उपलब्ध असूनही गेल्या काही वर्षात न्यूमोनिया आणि इतर श्वसन संसर्ग आजारामुळे होणाऱ्या मृत्यूसंख्या प्रचंड वाढली आहे. सन 2019मध्ये जगभरात 25 लाख लोकांनी आपला जीव गमावला आहे आणि 5 वर्षाखालील मुले 7 लाख मुले न्यूमोनियामुळे मृत्युमुखी पडले आहेत. तसेच अभूतपूर्व कोविडच्या प्रादुर्भावामुळे सन 2021मध्ये श्वसन संसर्गजन्य आजारामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या 6 लाखावर पोहोचली आहे. ज्यावेळी ते सर्वात मोठे श्वसन संकट बनले आहे, ज्यामुळे लाखो लोकांना संसर्ग आणि मृत्यूचा धोका निर्माण झाला आहे. श्वसन संसर्गाच्या जोखमीशी लढा देण्यासाठी आणि श्वसन संसर्गाबद्दल जागरूकतेच्या अभावामुळे होणारे बळी कमी करण्यासाठी आणि या प्रतिबंधात्मक संसर्गजन्य आजाराला समाजातील सर्व घटकापर्यंत पोहोचवण्याची संधी निर्माण करण्यासाठी संस्थेला एकाच व्यासपीठावर आणण्यासाठी जागतिक न्यूमोनिया दिन हा एक महत्त्वाची भूमिका बजावतो. कारण हा दिवस विविध सार्वजनिक आणि खाजगी संस्थांना त्यांच्या पातळीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी आणि सुविधा प्रदान करण्यासाठी आणि कोणी लसीकरणापासून वंचित राहू नये याची खात्री करण्यासाठी योगदान देण्याचा आणि मोहीम आयोजित करण्यास प्रोत्साहित करतो. म्हणजे सन 2025मध्ये जागतिक न्यूमोनिया दिनाची थीम बाल जगणे म्हणजे चाइल्ड सर्व्हायवल आहे. ही थीम मुलामध्ये न्यूमोनियाला मृत्यूचे प्रमुख संसर्गजन्य कारण म्हणून ओळखते आणि चांगले पोषण, स्वच्छ हवा, लसीकरण आणि अँटीबायोटिक्स आणि ऑक्सिजनसह निदान आणि उपचारांची वेळेवर उपलब्धता याद्वारे मुलांचे संरक्षण करण्याची तातडीची गरज अधोरेखित करते. ही थीम प्रत्येक श्वासाचे महत्त्व अधोरेखित करते आणि लवकर निदान, उपचार आणि प्रतिबंधाद्वारे न्यूमोनिया थांबण्याची निकड अधोरेखित करते. न्यूमोनियाची लक्षणे 24 ते 48 तासाच्या आत हळूहळू वाढू शकतात. या आरोग्य स्थितीमध्ये लक्षात येणारी काही लक्षणे इथे दिली आहेत. कोरडा खोकला किंवा रक्ताने लागलेला कफ, श्वासोश्वासातील फरक, वेगवान किंवा उथळ, हृदयाचे ठोके वाढणे, वारंवार खोकला येणे किंवा श्वास घेण्यामुळे छातीत दुखणे आणि भूक लागणे इत्यादी ही लक्षणे आहेत. स्ट्रेप्टोकॉकस या जीवाणूमुळे या प्रकारचा न्यूमोनिया होतो आणि शिंकणे किंवा खोकल्यामुळे पसरतो. हिमोफिलस इन्फ्लुएन्झी प्रकार बी म्हणजे HIB हा जीवाणू मुलांच्या वरच्या श्वसन मार्गावर परिणाम करतो आणि सामान्यतः अनुनासिक संक्रमणाद्वारे पसरतो. सिन्सिशियल विषाणू हा एक सामान्य संसर्गजन्य विषाणू आहे ज्यामुळे श्वसन मार्गाचे संक्रमण होतो. निरोगी रोगप्रतिकारक शक्ती असलेले शरीर <coughs> उपचार, निरोगी आहार आणि विश्रांतीद्वारे या स्थितीतून सहज बरे होऊ शकतात. HIV आणि कर्करोग असलेल्या शरीराला न्यूमोनियाची गंभीर गुंतागुंत होण्याचा धोका जास्त असतो. रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होणे हे बहुतेक आरोग्य परिस्थितीचे सर्वात सामान्य कारण आहे. त्यामुळे निरोगी जीवनशैली राखून रोगप्रतिकारशक्ती नियंत्रित ठेवता येते. न्यूमोनिया फुफ्फुसात पू आणि द्रव भरला जातो.
ज्यामुळे रक्तामध्ये ऑक्सिजनचे हस्तांतरण करणे कठीण होते. यामुळे गंभीर आरोग्य परिस्थिती उद्भवते, कारण अवयवांना कार्य करण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते आणि न्यूमोनियामध्ये ही ऑक्सिजन सर्व अवयवांना पोहोचू देत नाही. न्यूमोनियासोबतचे काही सामान्य लक्षण म्हणजे गोंधळ, चिंता, अनियमितता, हृदयाची गती कमी किंवा जास्त होणे, श्वासोच्छवासची स्थिती बदलणे वगैरे वगैरे वगैरे. एका सूत्राने दिलेल्या माहितीनुसार ज्या लोकांना न्यूमोनियाचा त्रास होतो त्यांनी हृदयविकाराचा धोका जास्त असतो. काही संभाव्य कारणामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा कमी होणे, हृदयातील जीवाणूंचे संक्रमण आणि तणाव यांचा समावेश होतो. या व्यतिरिक्त वृद्ध लोकांमध्ये हृदय समस्या विकसित होण्याची उच्च शक्यता असते. तुम्हाला असामान्य हृदय गती, सतत खोकला, वजन वाढणे आणि अशक्तपणा यासारखी लक्षणे आढळल्यास विनाविलंब डॉक्टरांना भेटले पाहिजे. जेव्हा शरीर बॅक्टेरियांच्या संसर्गाशी लढते तेव्हा स्नायू दुखणे, कमकुवतपणा सामान्य असतो. विषाणूमुळे होणाऱ्या न्यूमोनियामध्ये जेव्हा स्नायू वाढतात आणि आकुंचन पावतात तेव्हा ताप आणि थंडी वाजते. न्यूमोनिया म्हणजे तुमच्या फुफ्फुसातील लहान वायुकोशांची म्हणजे अल्व्हिओलायशी जळजळ होणे, तिथे द्रव जमा होणे. न्यूमोनिया हा सहसा बॅक्टेरिया आणि विषाणूमुळे होतो. जेव्हा तुमच्या फुफ्फुसातल्या हवेचे पिशव्या द्रवाने भरतात तेव्हा तुम्हाला श्वास घेणे कठीण होऊन बसते. न्यूमोनियाचे अनेक प्रकार आहेत जे त्यांच्या कारणानुसार वर्गीकृत केले जातात. न्यूमोकॉकल न्यूमोनिया हा न्यूमोनियाचा सर्वात सामान्य प्रकारापैकी एक आहे. स्ट्रेप्टोकॉकस न्यूमोनिया हा जीवाणूमुळे होतो. न्यूमोनिया हा सौम्य आजार असू शकतो किंवा तो खूप गंभीर सुद्धा असू शकतो. संदर्भासाठी ही यादी आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.